गुडघे वाकवायचे नाही. शांतीपाठ. ही आपली ध्यानाची डावीकडं, मान सहा, सात उजवीकडं, आठ. छान. जॉगिंग करू थोडी.
थोडा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे आणि योगा जो आहे तो आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही सर्वजण आज इथे आलात, अतिशय सुंदर पद्धतीने देशमुख सर आणि त्यांच्या टीमने आपल्या सर्वांचा योगा घेतलेला आहे. मी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप सुंदर अशी सकाळ आपल्या सर्वांची आज इथे गेलेली आहे. मी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना योगा दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि जबरदस्त रहा, एवढंच तुमच्या सर्वांना सांगते आणि थांबते. धन्यवाद.